आपण आज आलेलो आहोत ऐतिहासिक असणारं आपलं हे आशिया खंडातील एकमेव असणारं मातीचं धरण बघण्याकरता. हे जायकवाडी धरण आहे, याला आपण नाथसागर असे म्हणतो. पैठण तालुक्यामध्ये, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये असणारं आपलं हे मातीचं धरण आहे. या धरणाचं एक वैशिष्ट्य असं आहे, या धरणामुळे संपूर्ण मराठवाड्याची तहान आहे ना, हे एकमात्र धरण भागवतं बघा. मराठवाड्याचा जर भूप्रदेश पाहिला तर खूप मोठा प्रदेश आहे, परंतु या प्रदेशाची तहान भागवण्याची ताकद आपल्या जायकवाडी प्रकल्पामध्ये आहे. विचार जर केला तर पैठणचं दुर्भाग्य असं आहे, श्री क्षेत्र पैठणमध्ये नाथांची देखील हे काय आहे, जलसमाधी आहे, नाथांचा राहता वाडा आहे, नाथांची नाथांची जन्मभूमी आहे पैठण. आणि या पैठणमध्ये त्या काळचे मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांच्या कृपेने आपण असं म्हणायला हरकत नाही, हा जायकवाडी मोठा प्रकल्प आपल्या पैठणमध्ये बांधण्यात आला आणि शेतकऱ्यांचाच नव्हे तर सगळ्या मराठवाड्याची तहान भागवण्याचं हे काम एकमात्र त्यांनी पूर्ण केलं बघा. खऱ्या अर्थाने विचार जर केला तर आज आहे सतरा सप्टेंबर, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. हा मराठवाडा आणि या मराठवाड्याची ऐतिहासिक राजधानी छत्रपती संभाजीनगर. या संभाजीनगरामध्ये मला सांगायचं म्हटलं तर पैठण तालुका सुजलाम सुफलाम आहे. या पैठण तालुक्यामध्ये असणार हे आपलं पैठणमध्ये जायकवाडी धरण, याला आपण नाथसागर असे पण म्हणतो. आणि हे त्या काळचे शंकरराव चव्हाण यांनी अशी कृपा केली, हे धरण पूर्वी होणार होतं माजलगावमध्ये, ते जायकूची नावाची देवी आहे आणि तिथे धरण होणार होतं, परंतु काही कारणास्तव धरण आहे ना आपल्या पैठणमध्ये झालं आणि आपल्या सर्वांवरती एक असणारा आशेचा किरण झाला आणि आपल्या सर्वांचं मत भाग्य झालं बघा. पैठणचा विचार जर करायचं म्हटलं तर पैठणचं पूर्वीचं नाव काय आहे मित्रांनो? प्रतिष्ठान नगरी. शालिवाहन राजाची राजधानी आहे प्रतिष्ठान नगरी पूर्वीची, त्याचं नावच आहे पैठण, आपण असं संबोधतो बघा. मराठवाड्यामधली ऐतिहासिक राजधानी छत्रपती संभाजीनगर आणि तिथं असणार आपलं असणारं हे ऐतिहासिक पैठणमध्ये आपलं हे जायकवाडी धरण बघा. मराठवाडा पहिला फक्त असणारा ओसाड प्रदेश होता, परंतु त्या काळच्या लोकांनी दूरदृष्टी बाळगली आणि फक्त पक्षांचं आणि राजकारण न करता लोकांचं कल्याण कसं होईल हा त्यांच्या मनामध्ये हेतू होता. एकमात्र हेतू धरून त्यांनी लोकांचं कल्याण केलं. आज जर आपण विचार केला तर फक्त पक्षापुरतं कार्य आपले हे नेते करत आहेत. एक दूरगामी विचार करणारे नेते आज मराठवाड्याला नाही, हे आपलं असणारं दुर्भाग्य आहे. परंतु मी हे आवर्जून नाव घेतो विलासराव देशमुख, शंकरराव चव्हाण यांच्यानंतर हे जर दोन माणसं गेले तर आजपर्यंत मराठवाड्याला मुख्यमंत्री पण भेटला नाही आणि त्या लायक माणूस पण आज नाही. मला सांगतो, त्या लोकांनी दूरगामी विचार केला म्हणून आज हा प्रकल्प उभा राहिला. त्या काळामध्ये जर त्यांनी असा विचार नसता केला तर आज देखील त्या काळामध्ये सगळी जिरायत शेती होती आणि आज देखील आपल्या भागामध्ये आहे ना तर सर्वकडे असणारा उन्हाळा झाला असता बघा. पण हे पैठणचं धरण आपल्यामध्ये आहे, म्हणजे सुजलाम सुफलाम आपला प्रदेश आहे. मला काही राजकारण मांडायचं नाही, परंतु ज्या माणसाने कार्य चांगलं केलं त्याचं नाव घेणं अपेक्षित असतं, म्हणून मी हे नाव घेतलेलं आहे. सर्वांना सप्रेम. जय हरी, जय जवान, जय किसान.